डोंबिवलीतील रस्त्यावर खड्डे, डोंबिवलीतील रिक्षाचालकांनी केले पालिकेच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन. Dombivli पश्चिमेकडील अनेक रस्त्यावर खड्डे पडल्याने वाहनचालक व रिक्षाचालक पुरते हैराण झाले आहेत. पावसाळा असल्याने रस्त्यातील खड्डे पालिका प्रशासन बुजवत नसल्याने वाहनचालकांचा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रशासनाच्या दुर्लक्षितपणाचा जाब विचारत शुक्रवार 4 तारखेला रिक्षाचालक संघटनेच्या नेतृत्वाखाली Dombivli पश्चिमेकडील रेतीबंदर रोडवरील पालिकेच्या ह प्रभाग क्षेत्र कार्यालयासमोरील रस्त्यावर रिक्षाचालकांनी ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनामुळे पालिका प्रशासनाला जाग आली. काही वेळाने अध्यक्ष राजा चव्हाण, सरचिटणीस भगवान मोरजकर, सचिव विजय गावकर व रिक्षाचालकांची पालिकेचे सहाय्यक आयुक्त राजेश सावंत व महाजन यांनी भेट घेतली. महाराष्ट्र नगर व ज्या भागातील रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे त्या रस्त्यावरील खड्डे लवकरच बुजवले जातील असे आश्वासन त्यांनी दिले. रिक्षाचालकांनी या आश्वासनावर विश्वास ठेवत आंदोलन मागे घेतले.